नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका नवमिंद केसरी bakasur डायरेक्ट आपल्याला दिसणार होता सतरा तारखेच्या वडकीच्या मैदानात मित्रांनो, परंतु आजच्या patharwadi आदत मैदानात नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, bakasur पळणार तर चर्चा असते पायऱ्याची. तर मित्रांनो, मला मिळालेल्या अपडेटनुसार संदीपभाई माळी भोपर यांच्या छोटा राणासोबत किंवा पिस्टन अकरा आहे बा पिस्टन बावीस अकरा याच यांच्या धावण्यातील सोन्या बावीस अकरासोबत आज आपल्याला नवमिंद केसरी bakasur दिसू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, आज पठारवाडी मैदानात नवमिंद केसरी bakasur आणि बाकी येणाऱ्या नंदींनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. छोटा राणा किंवा सोन्या बावीस अकरासोबत आज आपला नवहिंद केसरी bakasur दिसू शकतो. धन्यवाद.